आपण आता गोंदियाकडे जाणारे वाहने यांच्याबद्दल निरीक्षण करत आहोत. ट्रॅफिक भरपूर असल्यामुळे ह्या ठिकाणी हा ट्रक आता थांबलेला आहे. खऱ्या दृष्टीने इथे पोलिसांची आवश्यकता आहे. तुम्हाला बघत असाल तुम्ही की ह्या ठिकाणी वळण किती धोक्याची आहे. मोटारसायकल केव्हा एखाद्या वाहनाच्या चपेटमध्ये येईल हे काही सांगता येत नाही. सध्या तिरोडा तालुक्यामध्ये प्रशासनाच्या वतीने कोणत्याही प्रकारची ठोस अशी कारवाई करताना दिसत नाही. आपल्याला माहीतच आहे की काल खडकी डोंगरगाव ह्या ठिकाणी बिबट्याने 4 वर्षाच्या चिमुकलीला घरातून उचलून नेऊन ठार केले. त्याचबरोबर निमगाव इंदोरा येथील चौथ्या वर्गात शिकणाऱ्या 9 वर्षाच्या मुलीला शेतामध्ये बिबट्याने पकडून जंगलाच्या दिशेने घेऊन पळाले. त्या ठिकाणी बालिकेचा जागीच मृत्यू झाला. मग ह्या ठिकाणी पिनकेपार असो, डोंगरगाव असो, मारेगाव असो, नवेझरी असो, अशा ह्या ठिकाणी अनेक अशा बैल, म्हशी, पोटातील शेऱ्या सातत्याने सत्र बिबट्याची दहशतचा सत्र आता सुरू आहे, तरी पण प्रशासनाला अजून जाग आलेली नाही. निष्पाप लोकांचं जीव जात आहे. याकरिता प्रशासन केव्हा जागे होईल ह्याबद्दल अजून किती जीवाचं आपलं प्राण गमवावं लागेल याचा अंदाज न केलेला बरा. या ठिकाणी जर समजा एखादा पोलीस जर समजा दिलं तर फार चांगलं राहील ते युनियन बँक चौकामध्ये. या युनियन बँक चौकाच्या नंतर आता लगेच याचं जर वर्णन जर समजा करतो म्हटलं, आपण खूप काही करू शकतो की गोंदियाकडून येणारी वाहन आहेत, इकडे तुमसरकडे वाहन जाणारी आहेत, यांचंसुद्धा आपण अवलोकन करू शकतो. आता हळूहळू तुम्हाला मी ह्या गोंदिया तुमसर रोडची स्थिती सांगत आहे की गोंदिया तुमसर रोडवर तिरोड्यामध्ये पदार्पण करत असताना तुम्हाला दोन चिमण्या दिसतील. दोन चिमण्या ज्या दिसतात तेच ते अदानी प्रकल्प आहे. अदानी प्रकल्पच्या समोर आल्यानंतर तुम्हाला शासकीय औद्योगिक संस्था दिसेल. समोर आले की लगेच तुम्हाला लहान दिसतील. मग ह्या ठिकाणी प्रेमबंधन लहान आहे, बऱ्याच लहान आहेत. मुकेश भाऊ यांचीसुद्धा लहान आहे. जिल्हा परिषद मेंबर माधुरीताई रहांगडाले यांचीसुद्धा लहान आहे. उमेशजी असाटी आहे, यांचीसुद्धा लहान आहे. सुनील पालंदूरकर आहे, यांची मातेश्री लहान आहे. त्याच्या समोर आलं की तुमचं स्वागत राजा भोज सम्राट यांच्या पुतळ्यापासून तुमचं स्वागत केल्या जाते. राजा भोजच्या पुतळ्याच्या नंतर लगेच तिथे गोंदिया डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक आहे. त्याच्यानंतर भाजी मंडी आहे. भाजी मंडीच्या साईडलाच डॉक्टर अनिलजी पारधी यांचं निवास आहे. त्यानंतर इथं बॉय झोन आहे बनाटीचं. त्याच्यानंतर इथे युनियन बँक आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी सहयोग हॉटेल आहे, करिश्मा बार आहे. समोर गेलं की कटंकर यांचं हॉटेल्स आहे, निदान सोनोग्राफीसुद्धा आहे. त्याचबरोबर ICI bank आहे, कॅनरा बँक आहे, इथे फौजी बार आहे. समोर गेलं की तिरोड्याचं हृदय म्हटलं तरी वावगं होणार नाही, आधार हॉस्पिटल. त्यासमोर गेलं की सेंट्रल बँक आहे, TVSचा शोरूम आहे, हिरो होंडाचा शोरूम आहे. त्याच्यानंतर बजाजचा शोरूम आहे. त्याच्यासमोर गेलं की हेरिटेज हॉटेल आहे. हेरिटेज हॉटेलच्या समोर गेलं की बसस्टॉप आहे. बसस्टॉपच्या समोर गेलं की नरेशजी कुंभारे यांची लहान आहे. त्याच्यानंतर समोर गेला की मुकेशजी अग्रवाल यांचं होंडाचं शोरूम आहे. त्याच्यासमोर गेला की मुकेश भाऊचं सिमेंटचं दुकान आहे. त्याच्यासमोर गेला की महाराणा प्रताप सुकडी नाक्यावर तुमसरकडून येणाऱ्या लोकांचं स्वागत महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचे दर्शन घेऊनच होते. अशा पद्धतीने तिरोड्याचं एक वैभव असं म्हणावं लागेल की ते वैभव आपण या ठिकाणी तिरोडा तुमसर रोडवरचं आज तुम्हाला मी प्रत्यक्ष दर्शन सांगित आहे. दुसऱ्या पार्टमध्ये आपण बघणार आहोत की खैरलांजी रोडवरचं वैभव आपण बघणार आहोत. तोपर्यंत माझ्या आवाज की दुनिया ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करावे, जेणेकरून आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल, एवढी आग्रहाची विनंती करतो. नमस्कार.